काम करण्यासाठी अनेक क्षेत्र उपलब्ध आहेत, पण शिक्षण क्षेत्रामध्ये काम करण्याचे एक आत्मिक समाधान आहे. हजारो विद्यार्थ्यांच्या जीवनाला आधार आणि आकार देण्याचं कार्य हे शिक्षकाच्या हातून होत असतं, असं प्रतिपादन प्राथमिक शिक्षणाधिकारी श्री गायकवाड यांनी जवाहर high school and junior college मिरजचे पर्यवेक्षक लतीफ मुलानी यांच्या निवृत्तीनिमित्त सत्कार समारंभात व्यक्त केलं. याप्रसंगी आझाद शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आमदार इद्रिस नायकवडी यांनीही लतीफ मुलानी यांच्या कार्याचा गौरव केला. संस्थेनं दिलेली कोणतीही जबाबदारी त्यांनी सचोटीनं पार पाडलेली आहे. मुलांची शिस्त, शैक्षणिक दर्जा, मुलांवरील संस्कार व शाळेचा लौकिक वाढवण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न हे वाखाणण्याजोगे आहेत. आपल्या सत्काराला उत्तर देताना सत्कारमूर्ती लतीफ मुलानी म्हणाले, आईबाप जसे आपल्या मुलीला जन्म देऊन तळहाताच्या फोडाप्रमाणे जपतात आणि समाजाच्या परंपरेनुसार तिचं लग्न केल्यावर जन्मदात्याचं घर सोडून जात असताना जी मनस्थिती त्याची होते, तीच मनस्थिती आज माझी झाली आहे. कारण मुलगी जन्मभूमी सोडत असते तर मी आज माझी कर्मभूमी सोडतोय. ज्यांनी मला शिक्षक म्हणून ही पदवी बहाल केली ते पैगंबरवासी जनाब इलियास नायकवडी यांच्याबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. याप्रसंगी संस्थेच्या संचालिका सौ आयशा नायकवडी, हसीना नायकवडी, सेक्रेटरी जावेद मोमीन, मुख्याध्यापिका सौ RJ Mujawar, उपमुख्याध्यापक GB Pirzade, पर्यवेक्षक RD Shaikh, सर्व शिक्षक, विद्यार्थी व पालक बहुसंख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.